तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळच कोण धरायचं तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असेल तर ह्या बीडचा पोरगा का कोणी तो पीए का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असं ना आमजवळ हाय किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून बोला ना मी जास्त त्याला परळीला नेल त्या बीडच्या रेस्ट हाऊस आणि तिथ एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या पैसे दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथच एक आरोपी न्यायला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांला तिथं नेलेलं होत तिथं एक आधीच दुसरा होता हेच दोन्हीतला तो बाहेर आले तो म्हणला आता श्वादावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आलेला शो म्हणला आता श्वादावं लागेल तेवढ्यात तो म्हणला मग या मोठ मी लागन ते देतो मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटी काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे अडीच कोटी त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेत असे तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालं हे भात मग नंतर तर ह्यो याच ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्येक शेतीला भेटलेला आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहित याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी पहिली सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही का हे करा त्याच्यानंतर काही जुळाना म्हणून झालता फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाट वाटपात थांबला हे धरलेले दोन मला अर्जंट मुंबईला जायचं होतं जणू आता हे खरं असन खोटा असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काही सापड ना तो मला म्हणल्यावर काही खरं नाही काहीतरी झालं त्यांचं मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोचू कसं करायचं जा त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले दा गेले हे बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेटतात त्याचा सह्याद्री रेस्ट हाऊसच्या समोर कोणतरी निकेतन येते बिल्डिंग ही गोष्ट आहे भाऊ बीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हिवकट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथ याच्यात खूप जण आहेत त्याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड़े नावाचा कुणीतरी तरी पण चार जण लोक नेलते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो ला आणखी चार आहेत त्याच्या म्हणजे एकूण दहा अकरा जणांचा स्टाफ आहे काही बीडचे काही देवराय तालुक्यातले काही दे, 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 दे त्यातले धर तर धरले आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच त्याच्या नंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या के आरोपींनी असं काहीच व्हायना तुम्ही मला गाडी घेऊन आरोपी म्हणून आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पासिं बाहेर राज्याच्या पाशींची आहे ती गाडी तुला मी देतो आणि तुमच चालू द्या किंवा तो त्यांचा बरोबर तुम्ही हे तपासात उघड पाडा याच्यात जे हे या त्यातला मूळ आणून